दादा, तुम्ही भ्रष्टाचाराचे आरोप केले, पुरावे पण दाखवले दादा. मग हे पुरावे दाखवले, ज्यावेळेस जर तुमची सत्ता आली समजा पालिकेत, त्याची चौकशी पूर्णपणे होईल का?
कुणी त्याच्यातनं चुका केल्या, कुणी त्याच्यामध्ये भ्रष्टाचार केला, कुठल्या कंपन्या होत्या, कुणी त्याला मान्यता दिली, ह्या सगळ्या गोष्टी बघाव्याच लागतील, कारण शेवटी जनतेचा पैसा आहे.
दादा, pimpri चिंचवडच्या राजकारणात तुम्ही अनेक जणांना मोठं केलं, पदं दिली, पण तुमचे सहकारी भाजपात गेले, त्यावेळेस वाईट वाटतं का दादा?
वाईट कुणालाही आपल्या जवळची माणसं गेल्यानंतर वाईट वाटतं, पण मी विचारलं त्यांना, काहींना माहिती काढली तर त्याच्यातले बहुतेक जण म्हणाले की आम्ही आर्थिक अडचणीत आहोत, काही तुमचं आर्थिक फायदा कसा होईल ते आम्ही बघू, आणि त्या लोभापोटी ते तिकडे गेलेले.
दादा, या निवडणुकीच्या दरम्यान दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येत आहेत या ठिकाणी, याचा फायदा होईल का?
शेवटी जनता जनार्दन त्यांच्या हातात आहे, ते ठरवणार की त्यांना ते योग्य वाटतं का अयोग्य वाटतं. मला वाटतं की काही प्रमाणात फायदा झाला पाहिजे.
मग दादा, घड्याळ जोरदार चालणार?
जर हे सगळं क- पाहिजे असेल करून तर अजित पवार इथला प्रमुख कारभारी झाला पाहिजे.
या पोस्टमनच्या माध्यमातून तु- तुम्ही जनतेला काय आवाहन कराल?
जनतेला हेच आव्हान करेन की अतिशय एकेकाळी श्रीमंत असणारी महानगरपालिका कर्जाच्या खाईत लोटण्याचं काम ज्या स्थानिक लोकांनी इथं केलेलं आहे, अशा स्थानिक लोकांना तुम्ही खड्यासारखं बाजूला करा आणि आमच्यावरती जबाबदारी द्या.
साहेब, दादा आहेत का?
हो, आहेत.
दादा नमस्कार.
नमस्कार.
तुमचं पत्र आलंय घेऊन.
द्या.
दादा, तुमच्या नावाचं पत्र पाठवलं जनतेने.
सांगा ना, काय पत्र आलंय?
शहरात फिरलो मी दादा, आणि दा लोक म्हणले दादांना पत्र द्या. दादा, जन्मभूमी जरी तुमची बारामती असली तर कर्मभूमी तुमची pimpri चिंचवड आहे असं तुम्ही म्हणतात, पण दादा जरा आता समस्या लय हो pimpri चिंचवडला, हे कशा प्रकारे बघता तुम्ही? बघा, ज्या ज्या वेळेस pimpri चिंचवड शहराचा विकासाचा अं, म्हणजे कोणी योगदान दिलं तर ते नक्की तुमचं अं, नाव घेण्यात येईल आणि तुमची दूरदृष्टीने pimpri चिंचवड शहर घडलं हे कोण विरोधक पण म्हणतात की दादांनी ह्या शहरावर काम पण केलंय आणि तेवढंच प्रेम पण केलंय.
बरोबर आहे ना. एकोणीसशे ब्याण्णव साली ज्यावेळेस मी पहिल्यांदा खासदार एक्क्याण्णवला झालो आणि इथं काम करायला लागलो, तेव्हापासून दोन हजार सतरापर्यंत जेवढ्या निवडणुका झाल्या, सतरा अपवाद वगळता, ब्याण्णव, सत्त्याण्णव, दोन हजार दोन, दोन हजार सात, दोन हजार बारा या पाचही निवडणुकीमध्ये माझ्या विचाराचं पॅनल किंवा नगरसेवक नगरसेविका मोठ्या प्रमाणावर निवडून देण्याचं काम ह्या शहराने केलं. पण दोन हजार सतराला तिथं मला यश मिळालं नाही आणि तेव्हा दुसरे लोक तिथं कामाला आले. त्यांची नऊ वर्षाची कारकीर्द pimpri चिंचवडवाल्यांच्या समोर आहे, माझी पंचवीस वर्षाची कारकीर्द आहे. आत्ता ज्या मूलभूत गरजा आहेत नागरिकांना रोजच्या रोज भेडसावतात, महिलांना नागरिकांना रोजच्या रोज पाणी पाहिजे असतं ते इथं मिळत नाही, इथं रस्त्याची क्वालिटी मिळत नाही, कामाचा दर्जा घसरलेला आहे, इथं ट्रॅफिक मोठ्या प्रमाणावर वाढलेलं आहे. त्या ट्रॅफिक सुरळीत होण्याच्या दृष्टिकोनातनं जे मी मागच्या काळात grade separator, flyover, double flyover ह्या सगळ्या गोष्टी करून दाखवल्या, रस्ते रुंद करणं, सर्व्हिस रोड देणं, त्या काही देताना दिसलं गेलं नाही. कारण व्हिजन नसणारी माणसांच्या हातात इथली सूत्र गेली, कारभारी पण त्यांच्याकडे गेलं आणि त्याचा फटका इथल्या नागरिकांना कारण नसताना बसलाय. नागरिक खूप त्रासून गेले, त्रस्त झाले.
दादा,
माझं तेच म्हणणं आहे की आमचे आता ह्या निवडणुकीत माझ्या विचारांचे उमेदवार निवडून द्या, मी ही विस्कटलेली घडी पुन्हा पूर्ववत करून दाखवीन.
दादा तुम्ही भ्रष्टाचाराचे आरोप केले, पुरावे पण दाखवले दादा. दादा मग हे पुरावे दाखवले, ज्यावेळेस जर तुमची सत्ता आली समजा पालिकेत, त्याची चौकशी पूर्णपणे होईल का?
पहिल्यांदा आम्ही आत्ता ज्या मूलभूत गरजा नागरिकांना देणं गरजेचं आहे, रोज उठल्यानंतर नागरिक त्या गोष्टीचा त्रास सहन करतात, त्याला टॉप प्रायोरिटी आम्ही देणार. आणि नंतर म्हणजे ही कामं तर ठराविक काळातच मला पूर्ण करावी द्यावी लागतील आणि त्याच्यानंतर ज्या पद्धतीनं त्या काळामध्ये डी एस आर रेट काय होता, काय रेटने ह्यांनी दिलं, कशामुळं किमती वाढल्या, कुणी त्याच्यातनं चुका केल्या, कुणी त्याच्यामध्ये भ्रष्टाचार केला, कुठल्या कंपन्या होत्या, कुणी त्याला मान्यता दिली, ह्या सगळ्या गोष्टी बघाव्याच लागतील, कारण शेवटी जनतेचा पैसा आहे.
बरोबर दादा, कारण की लाडक्या बहिणी पण नाराज आहेत बरं का, कारण की दिवसाआड पाणी आता मिळतंय त्यांना, खूप त्रासले आहेत.
बरोबर आहे ना. त्यांनी शहरामध्ये जर त्या इथं राहत असताना टॅक्स देत असेल, त्यात घरपट्टी असेल, पाणीपट्टी असेल, वीजपट्टी असेल, या सगळ्या प्रकारचे टॅक्स ते देतात, त्यावेळेस त्यांची माफक अपेक्षा असते की आम्ही आता महानगरपालिकेत आहे आणि एकेकाळी तर आशिया खंडातली सगळ्यात श्रीमंत महानगरपालिका म्हणून एका महानगरपालिकेची ओळख होती. तिथं मात्र आज भ्रष्टाचाराच्यामुळं ठेवी वाढल्या नाही, बिलं देणं बाकी आहे, कॉन्ट्रॅक्टर त्रासून गेलेले आहेत, कॉन्ट्रॅक्टरला दमदाटी दिली जाते, तुम्ही काम घेऊ नका म्हणून. ह्या सगळ्या गोष्टी लोक बघत असतात. योग्य वेळ आल्यानंतर कुठं बटन दाबायचं हे लोक बरोबर ते निर्णय घेतील असा मला विश्वास आहे.
दादा, pimpri चिंचवडच्या राजकारणात तुम्ही अनेक जणांना मोठं केलं, पदं दिली, पण तुमचे सहकारी भाजपात गेले, त्यावेळेस वाईट वाटतं का दादा?
वाईट कुणालाही आपल्या जवळची माणसं गेल्यानंतर वाईट वाटतं, पण मी विचारलं त्यांना, काहींना माहिती काढली तर त्याच्यातले बहुतेक जण म्हणाले की आम्ही आर्थिक अडचणीत आहोत, आम्हाला तिथं सांगण्यात आलेलं आहे की आम तुम्हाला आर्थिक मजबूत करण्याचं काम आम्ही करू, काही कामं तुम्हाला मंजूर करून देऊ, काही तुमचं आर्थिक फायदा कसा होईल ते आम्ही बघू.
बरं.
आणि त्या लोभापोटी ते तिकडे गेलेले. आता जनतेने ठरवायचं आहे की हे तिकडे जाऊन जर असं करणार असतील तर आणखीनच हे शहर कर्जाच्या खाईत लोटलं जाईल, भ्रष्टाचार वाढेल आणि नागरिकांना त्याचा त्रास सहन करावा लागेल.
दादा, तुम्ही एक अलार्म पाच काम संकल्पना आणली, नेमकं काय आहे?
आपण कुठल्याही गोष्टीची सुरुवात करत असताना सकाळी उठताना अलार्म लावतो की पाचला उठायचं आहे, चारला उठायचं आहे, साडेपाचला, सहाला, आणि तो अलार्म आपल्याला उठवतो, उठ, वेळ झाली तुझी उठायची. तसं एक अलार्म पाच काम, हे अलार्म आम्हाला सांगतोय की ही पाच कामं आपल्याला करायची. हे आम्हाला आठवण करून देतो. जशी अलार्म उठायची आठवण करून देतो तसं हा अलार्म वाजला की हे आपल्याला स्वच्छतेचं काम करायचं आहे, दररोज पाणी देण्याचं काम करायचं आहे, रस्ते चांगले करून वाहतुकीची कोंडी सोडवण्याचं काम करायचं आहे, हायटेक आरोग्य सुविधा देण्याचं काम करायचं आहे. त्याच्याकरता एक अलार्म पाच काम असं स्लोगन आम्ही दिलेलं. पहा, प्रदूषणाचं तो एक पाचवा.
दादा, या निवडणुकीच्या दरम्यान दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येत आहेत या ठिकाणी, याचा फायदा होईल का?
शेवटी जनता जनार्दन त्यांच्या हातात आहे, ते ठरवणार की त्यांना ते योग्य वाटतं का अयोग्य वाटतं. मला वाटतं की काही प्रमाणात फायदा झाला पाहिजे.
दादा, जी महापालिका कर्जात आहे, मग काही प्लॅन आहे का जर सत्ता आली तर कर्जातून कशी?
काही नाही, हे जे काही चुकीचे प्रकार चाललेले आहेत, गैरप्रकार चाललेले आहेत, स्वतःच्या लोकांना मोठं करण्याच्या करता त्याच्यामध्ये वारेमाप करप्शन जे होतंय ते थांबवलं आणि पारदर्शकता त्याच्यात आणली आणि मेरिटवर काम दिलं, चांगले कॉन्ट्रॅक्ट दिले तर परिस्थिती नक्कीच सुधारेल.
मग दादा, घड्याळ जोरदार चालणार?
जर हे सगळं पाहिजे असेल करून तर अजित पवार इथला प्रमुख कारभारी झाला पाहिजे. त्याला कारभारी करायचा असेल तर त्याच्या विचाराचे नगरसेवक नगरसेविका निवडून दिले गेले पाहिजे.
आणि मतदाराचा शून्य मतदाराचा निश्चितपणे या गोष्टीचा विचार करेल असं मला वाटतंय.
दादा, पंधरा तारखेला मतदान आहे. या पोस्टमनच्या माध्यमातून तु- तुम्ही जनतेला काय आवाहन कराल?
जनतेला हेच आव्हान करेन की अतिशय एकेकाळी श्रीमंत असणारी महानगरपालिका कर्जाच्या खाईत लोटण्याचं काम ज्या स्थानिक लोकांनी इथं केलेलं आहे, अशा स्थानिक लोकांना तुम्ही खड्यासारखं बाजूला करा आणि आमच्यावरती जबाबदारी द्या. आम्ही ब्याण्णव ते दोन हजार सतराला जशा पद्धतीनं कामं केली त्यापेक्षा या दहा वर्षात आम्हाला अनुभव जास्त आलेला आहे आणि तो पहिला आणि आत्ताचा असा प पस्तीस वर्षाचा अनुभव शिशुदरी माझ्याबरोबर आहे. त्याच्यामुळं मी अधिक चांगलं काम, जनतेचा पाठिंबा मला मिळाला, माझे नगरसेवक नगरसेविका बहुमताने निवडून आले तर मी करून दाखवणार आहे. तो माझा संकल्प आहे आणि माझ्यावर माझा ठाम विश्वास आहे. कारण कुठलंही काम मी हातात घेतलं तर सकाळपासून रात्री उशिरापर्यंत त्याची तड लावण्याचा प्रयत्न मी करत असतो.
दादा, सकाळी लवकर उठतात दादा, आम्ही पाहिले पाहणी करायला जातात दादा, चुकलं तर अधिकाऱ्यांना खडसवणारे दादा आम्ही पाहिले. दादा, ही ऊर्जा आम्हाला पण काही टिप्स द्या ना दादा.
आम्हाला आम्ही ज्या घरात लहानाचे मोठे झालो तिथं आम्ही बघितलं की आम्ही शाळेत असताना सदुसष्ट साली मी तिसरीत होतो, <clears throat> त्यावेळेस पवारसाहेब तिथले आमदार झाले. साहेबांचं लग्नही झालं नव्हतं, तरुण होते आणि त्यांचं काम आम्ही पाहायचो. ते काम म्हणजे लोकांचं प्रतिनिधित्व करायचं म्हटलं तर सकाळी लवकर उठून कामाला लागायचं आणि रात्री उशिरापर्यंत त्यांच्याकरता झटायचं. हे काही साहेबांच्याकडनं आम्ही शिकलेलो आहे, तेच आम्ही आचरणात आणण्याचा प्रयत्न केला आणि त्याची आता आमच्या बॉडीला सवय झालेली, त्यामुळं आम्ही ते करत असतो.
दादा, मी तुम्हाला शुभेच्छा देतो येणाऱ्या निवडणुकीसाठी. तुमच्या हातून लोकशाहीची सेवा घडो. आता आपण जे मला उत्तर दिलंय मी जनतेपर्यंत घेऊन जातो. दादा असे बोलले.
जनतेचा प्रश्न तुम्ही माझ्याकडे ज्या पद्धतीनं घेऊन आला त्या पद्धत पोस्टर पोस्टमन म्हणून, तसंच जनतेला पण मला जे काही उत्तर द्यायचं आहे ते उत्तर तुमच्याकडे सोपवलेलं आहे. आता हे जनतेच्यापर्यंत माझं पत्र पोचवण्याचं काम तुम्ही करा. तुम्ही जर यशस्वी काम करून दाखवलं तर मी यशस्वी होईल. तुम्ही कामात जर चुकारपणा केला, कमी पडला तर मला त्याबद्दल विचार करावा लागेल.
नाही नाही,
माझ्या तुम्हाला शुभेच्छा आहेत, तुम्ही माझं काम करा.
चुकारपणा तर नाही होणार दादा, नक्की मी जनतेपर्यंत जातो. येऊ मग दादा.
या.
जय Maharashtra.
जय Maharashtra.